Karjat Khalapur विधानसभा मतदारसंघातील सुरेश लाड समर्थकांचा भाजपात खालापूरच्या राजकारणात मोठी उलाढाल. साजगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, होनाडचे सरपंच, माजी पंचायत समिती सदस्य यांच्यासह सदस्य आणि असंख्य पदाधिकारी पक्षप्रवेश. Gavchi Khabar Newsने या भव्य पक्षप्रवेश सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार सुरेश लाड यांनी नागपूर अधिवेशनादरम्यान माजी जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील आणि मुख्य पदाधिकारी यांच्या समवेत भाजपात जाहीर पक्षप्रवेश केला होता. लाड यांच्याबरोबर असलेल्या समर्थकांनी सोमवारी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत साजगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद खवळे, उपसरपंच अजित देशमुख, होनाडचे सरपंच प्रकाश पाटील यांच्यासह माजी पंचायत समिती सदस्य दत्ता पुरी आणि पंचायतीचे आजी माजी सदस्य आणि असंख्य पदाधिकारी यांनी पक्षप्रवेश केला. नववर्षानिमित्ताने सुरेश लाड यांच्याकडून भाजपाला मोठं गिफ्ट दिलं असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे खालापुरात राजकारण ढवळून निघाले आहे. 2019च्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर माजी आमदार सुरेश लाड सक्रिय राजकारणापासून दूरच होते. जुलै महिन्यात राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर सुरेश लाड यांनी शरद पवार यांच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतला होता. पराभूत झाल्यापासून लाड कधी शिवसेना तर कधी भाजपमध्ये जाणार अशा चर्चा सुरू होत्या. पक्षप्रवेशानंतर सुरेश लाड आणि नरेश पाटील यांच्या आपल्या समर्थकांशी संपर्क करीत भाजपात पक्षप्रवेश सोहळा सोमवार 1 जानेवारी 2024 रोजी भाजपचे कोकणचे प्रभारी आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण लाड यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रवेश सोहळ्यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष प्रशांत ठाकूर, जिल्हा उपाध्यक्ष वसंत भोईर, माजी आमदार सुरेश लाड, माजी आमदार धैर्यशील पाटील, युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष विक्रांत पाटील, उत्तर रायगड अध्यक्ष अविनाश कोळी, माजी महापौर चारुशीला घरत, संध्या घरत, दीपक भेरे, नरेश पाटील, प्रकाश बिनेदार, सुनील गोगटे, प्रवीण मोरे, रमेश रेटरेकर, अशोक ओसवाल, राजेश लाड, शरद लाड, प्रतीक्षा लाड, ऋषिकेश जोशी, माजी युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रसाद पाटील, राहुल जाधव, अजय इंगुळकर, संदीप पाटील, सागर शेळके, रजनी गायकवाड, अश्विनी पाटील, नदुजी लाड, अभाजी चौधरी, रणजित जैन, किरण ठाकरे उपस्थित होते. रायगड जिल्ह्यात दरारा असणारा नेता सुरेश लाड भाजपात आलेले आहे. भाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारे कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. तर तालुक्यात भाजपा एक नंबरचा पक्ष बनवण्यासाठी निर्धार केला आहे, अशी माहिती माजी जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील यांनी प्रतिक्रिया देताना व्यक्त केले.
की आहे, या मतदारसंघाचा अभ्यास किती आहे याची मला पूर्णच्या पूर्ण जाणीव प्रत्येक बैठकीमध्ये लक्षात येत होती. ते प्रत्येक वेळेला बैठकीमध्ये मी गेली अनेक वर्षे या भागामध्ये वेगवेगळ्या भागांमधलं असणारं ग्रामपंचायतीपासून इथपर्यंत नेतृत्व केलं आहे. इथल्या असणाऱ्या ज्या अडचणी ज्या आहेत त्या अडचणी अनेक आहेत. या सर्व अडचणी ज्या आहेत या समजून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी ज्या विचारधारेमध्ये काम केलं आहे सोपं नाही आहे. मला झटकन तुमच्या विचारधारेबरोबर काम करणं एवढं सोपं नाही आहे. मला असं वाटतंय, मनात फार वाटतं की मला तुमच्याबरोबर काम करायला हवं वाटतंय, काळाची गरज आहे, परंतु मी ते सहजपणे करू शकणार नाही. माझं मन या सगळ्या गोष्टीला मानत नाही.
45 वर्ष एका विचारसरणीमध्ये काम करणारा कार्यकर्ता एकाएकी विचार बदलत नसतो आणि स्वार्थाकरता तर बिलकुल तो विचार बदलत नसतो. परंतु नेतृत्व आणि सहकारी ज्या पद्धतीनं आपल्याबरोबर वागतात त्याचा कुठेतरी सात्विक असा संताप येतो आणि मग ज्यांनी देशाची खंबीरपणे उभारणी करण्याकरता मोदी साहेबांनी सुरुवात केलेली आहे, सर्वसामान्य माणसापर्यंत त्याच्या उपयोगी पडणाऱ्या योजनांचा लाभ त्यांना जर का मिळत असेल, राज्याला फडणवीस साहेबांसारखं एक खंबीर नेतृत्व मागच्या काळामध्ये लाभलं होतं आणि या साऱ्या नेतृत्वाच्या बरोबर आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आता कोकणाचे आपले पालकत्व स्वीकारलेले रवींद्रजी चव्हाण साहेब रात्रंदिवस करत असलेलं काम आपण सगळ्यांनी पाहिलं, मीही जवळून पाहिलेलं आहे. त्यांनी जर का 10ची वेळ तुम्हाला दिली तर ते 9:30ला तिथे टच होतात. होय, होय, होय. वेळेपूर्वी ते येत असतात आणि मला खूप आवडतं ते. आपण मोदी साहेबांनी स्वीकारलेलं धोरण, त्यांनी घेतलेल्या योजना यांची अतिशय चांगल्या प्रकारे माहिती दिली. सर्वसामान्य माणसाला त्या योजनांचा लाभ निश्चितपणे झालेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.